कृषी उत्पन्न बाजार समिती मंगरूळपीर येथे विविध पदाकरता भरती निघाली होती. तर याची भरतीची जी तारीख जी होती, हे फॉर्म भरणं जे आहेत हे स्टार्ट सुरू झालं होतं 19 मार्च 2025 पासून. तर याची जी लास्ट डेट फॉर ॲप्लिकेशन आहे ती आहे 2 एप्रिल 2025 पर्यंत. ठीक आहे. तेव्हा आपण याची सविस्तरपणे जाहिरात आणि अर्ज करण्याची पद्धत व नियमअटी ह्या सर्व गोष्टी पाहिल्या होत्या. आता नुकताच जे आहे या कृषी उत्पन्न बाजार समितीने यांचा जो परीक्षा होणार आहे, परीक्षेचा अभ्यासक्रम नेमका कसा असेल आणि परीक्षा नेमकी कशी असेल याच्याबद्दल त्यांनी इथं अपडेट दिलेलं आहे. तर या अभ्यासक्रम टॅबमध्ये ते सर्व उपलब्ध आहे. तत्पूर्वी आपण इथं ही एक जाहिरात पाहिली होती. या जाहिरातीमध्ये हे सर्व पद आहेत. ते Lekhapal आहे, Nirikshak आहे, कनिष्ठ लिपिक आहे, लिपिक आहे. जर आपण अजून अप्लाय केलं नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा याच्या अगोदरचा आणि याला इथं अप्लाय करा. 2 एप्रिल लास्ट तारीख आहे. आता बघा आपण त्याचा syllabus म्हणजे परीक्षा पॅटर्न जो आहे हा नेमका कशा पद्धतीने असेल. ठीक आहे. तर बघा, हे पूर्ण त्या पोर्टलवरती अपडेट केलेलं आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मंगरूळपीर जाहिरातीमधील पदासाठी परीक्षा पद्धती पुढील प्रमाणे आहे. तर पहिलं पद जे आहे Lekhapal, दुसरं पद Nirikshak, तिसरं कनिष्ठ लिपिक. या तिन्ही पदाकरता जी क्वालिफिकेशन जे होतं ते होते डिग्री होतं आणि MSc IT होतं. ठीक आहे. तर विषय कोणता, परीक्षेचं स्वरूप कसं राहील बघा, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता हे 4 विषय असतील. प्रत्येक या विषयावरती तुम्हाला 25-25 प्रश्न असतील, म्हणजे 25 25 25 25, मराठी 25, इंग्रजी 25, सामान्य ज्ञान 25 आणि बौद्धिक चाचणी, बुद्धिमापन चाचणी ह्याचे 25 मार्क्स. आणि याला एका प्रश्नाला 2 गुण, म्हणजे एकूण मराठीकरता 50 गुण, इंग्रजीकरता 50 गुण, सामान्य अंकरता 50 गुण आणि बौद्धिक चाचणीकरता 50 गुण. आणि याचे प्रश्नपत्रिके माध्यम म्हणजे पेपर जो आहे हा कोणत्या भाषेमध्ये राहणार. ठीक आहे. तर मराठी पेपर मराठीमध्ये राहणार, नंतर इंग्रजी पेपर इंग्रजी राहणार, नंतर सामान्य ज्ञान हा मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेत राहणार आणि बौद्धिक चाचणी म्हणजे बुद्धिमापन आणि गणित हे जे आहे हे दोन्ही पण लँग्वेजमध्ये राहणार, भाषेमध्ये राहणार आहे. एकूण प्रश्न हे राहणार आहेत 100 आणि एकूण वेळ हे राहणार आहेत 2 तास. म्हणजे आपल्याला 100 प्रश्न हे आपल्याला सोडवायचे आहेत 120 मिनिटामध्ये. 120 मिनिटामध्ये आपल्याला 100 प्रश्न सोडवायचे आहेत याच्यामध्ये. तर हे होतं सर्व कशाकरता, या 3 पदाकरता, Lekhapal, Nirikshak आणि कनिष्ठ लिपिक करता. नंतर जे चौथं पद होतं, चौथं पद होतं आपलं शिपाई किंवा चौकीदार. तर याच्याकरता मराठी, इंग्रजी, सामान्य, बौद्धिक चाचणी, बुद्धिमत्ता चाचणी सेम ते चालेल 25 25 25 25 25 प्रश्न, म्हणजे एकूण 100 प्रश्न आणि मार्क पण ते चालेल त्यामध्ये 200 मार्क्स आणि एकूण प्रश्न 100, वेळ 2 तास. परीक्षा ही कशी राहील, ऑनलाईन राहील. परीक्षा ही पूर्ण ऑनलाईन राहील. फक्त याची जी डिफिकल्टी लेवल जी आहे ही बेस म्हणजे दहावीच्या बेसवर किंवा आठवीच्या बेसवर जे आहे, जे दहावीच्या बेसवर जे क्वालिफिकेशन असणार आहे त्यांचा syllabus थोडासा कमी राहील, म्हणजे काठिण्य पातळी थोडीशी त्याच्यापेक्षा कमी तिथं राहू शकते. कारण म्हणून त्यांचे काय दिलं आहे त्यांनी दोघांचा syllabus जो आहे म्हणजे हा हा syllabus Lekhapal, Nirikshak आणि कनिष्ठ लिपिक आणि हा syllabus त्यांनी इथं वेगवेगळा दिलेला आहे याच्यामध्ये. ठीक आहे. तत्पूर्वी काही जणांचं असं म्हणणं होतं की ही ॲड खरंच आहे किंवा नाही, तर एक वेळ तुम्ही तिथं जर आपण त्याच्या वेबसाईटवर बघितलं समजा आपण, तर त्याचा आपण कशा पद्धतीने आपण हा syllabus डाउनलोड करणार ते पण बघा. इथं सर्वात अगोदर आपण गुगल ओपन करणार. गुगलमध्ये आपण APMC Mangrulpir ह्या आपण इथं सर्च करून घ्या. APMC Mangrulpir search केल्यानंतर आपल्या इथं पहिलीच टॅब इथं ओपन होईल, याच्यावरती क्लिक करा. इथं क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला इथं वरती कृषी उत्पन्न बाजार समिती मंगरूळपीर, इथं सरळ सेवा पद भरती आणि नवीन उमेदवार नोंदणी, ज्यांनी अजून फॉर्म भरला असेल त्यांनी इथं नवीन उमेदवार नोंदणी करून इथं पूर्ण फॉर्म भरून घ्या. 2 तारीख लास्ट तारीख आहे 2 एप्रिलपर्यंत. आणि बघा इथं महत्त्वाच्या सूचनामध्ये इथं नवीन पोर्टल जो आहे इथं अभ्यासक्रम, इथं अभ्यासक्रमावर जर आपण क्लिक केलं तर आपल्याला इथं पूर्ण जे आहे आपला नवीन अभ्यासक्रम जातो इथं ओपन इथं होईल त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने बघा हा आपला पूर्ण अभ्यासक्रम जो आहे हा इथं ओपन इथं होणार याच्यामध्ये. ठीक आहे. या पद्धतीने जे आहे आपल्याला इथं पूर्ण अभ्यासक्रम जो आहे तो इथं ओपन होईल, तो तुम्ही इथं पाहू शकता. आणि तुम्हाला जर काही आणखी डाऊट असेल तर तुम्हाला इथं कमेंट करा. Thank you. आपण थांबूया इथं.